जर तुम्ही विधानसभेमध्ये गुंडांना प्रवेश देणार असाल आणि ते हल्ले करणार असतील तर आमचे चूक सुरक्षित नाहीये जमा करा કોળા રે કોળા રે આરે કેતોય ના કોઈ ના કોળા મારી ધન્ય આ અમે કાં કેશું અમે ઊભી તો કોળા રે다가 ભાગતા હે કે દેખું ને આપણે બાબા બાબા ઓ સાહેબ તા પઢાવ કરવા મારના ને આજ જાલા જાતો તો મસ્તી કે દી નમમ થામા आत्मला दादागिरी करतोय ना दादागिरी करतोय मारला गेले का गुंड घेऊन आला होता त्याची मस्ती आहे झाला विधानभवनात आता

हल्ला कोणी केला हे बोला ना हे बोला जोरात बोला फड परत जोरात बोला हल्ला कोणी केला बोला ना बोला समर्थकांनी कशाला प्रश्न विचारतो आम्हाला तुमच्यात बोलण्याची हिंमत नाही तर प्रश्न विचारला विचारता आम्हाला सांगा कोणी केला जोरात बोला महाराष्ट्राला तर कोणी हल्ला केला आम्हाला याच्यापेक्षा जास्त काही पुरावा द्यायचे नाही जर तुम्ही विधानसभेमध्ये गुंडांना प्रवेश देणार असाल आणि ते हल्ले करणार असतील तर आमचेच जू सुरक्षित नाहीये मी स्वतः ठीक टाकलंय मला आई बहिणीवरला शिया दिल्या तुला मारून टाकू कुत्रा डुक्कर काय काय लिहिलंय चालू आहे काय विधानसभेत मी भाषण करून बाहेर आलो आणि थोडासा मोकळे हवा खेळायला बाहेर गेलो होतो मालच मारण्यासाठी आले होते हे सगळे म्हणजे विधानसभेमध्ये विधिमंडळाच्या पायऱ्यांवर भवनामध्ये आमदार सुरक्षित नसतील तर कशाला राहायचं आमदार काय गुन्हा आमचा कोणीतरी मवाल्यासारखा येतो आमच्या आई वाला शिव्या देतो त्याला ऑफिशियल लँग्वेज म्हणून डिक्लेअर करा ना अनपार्लमेंटरी वर्ड्स वापरले जातात करून टाका पार्लमेंटरी वर्ड्स आहेत म्हणून